मनापासून अभिनंदन कर आणि ताईंवर जास्तीत जास्त पंढरपूर शेअर सोपवलं होत दोन्ही वेळेला त्यांचा भरपूर संपर्क त्या शहरामध्ये आल्यामुळे आता शहरात इथं कोण जास्त नसतील माझ्या माहिती आपण ग्रामीणच आहे पण शहरातल्या लोकांनी ज्या वेळेला नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या की त्या वेळेला ठरवलं आपला उमेदवार कोण जनतेने ठरवले म्हणतोय असं काही काही फार कौतुक किंवा नवल नाही पण त्या वेळेला ठरलेला आहे आणि समोर त्या तुलनेचा उमेदवार विरोधकाकडे नाही ही सगळ्या अभले वेगळे माहिती साठी सांग तुम्ही बोलता काय पटेल न पटेल खरी परिस्थिती अशी आहे का अशी परिस्थिती आहे पण आपला उमेदवार जे नगर याला नगराध्यक्ष पदाला जी उभा राह उभा राहणार आहे ही उमेदवार आपला काय कच्चा नाही आपला उमेदवार हे आमदार બરામ કહેવાલોજી પરિસ્થિતિ આપણ ઉમેદવાર તા કાય तुम्हाला सांगायची गरज नाही तुमच्या सगळ्याशी ताईचा चांगला संपर्क आहे आणि त्यांचं बोलणं सगळ्यांना समाविष्ट करून घेणं अगदी नाना मधलं आहे अगदी प्रत्येक माणसाला अगदी तळागाळातल्या सामान्यातल्या सामान्य आपला तीन नंबर फाईटला जरी गडला एखादा कार्यकर्ता तरी सुद्धा त्याला बोलणं त्याला हँडल करणं त्याला व्यवस्थित सांगणं समजावणं घेणं फोन उचलणं ते सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे बऱ्या म्हणजे त्या मग ज्यांना काय उभी आहे का त्यांनाच का राष्ट्रशिपाला उमेदवार दुसरी कोण नाही का मग माणसं दुसऱ्या कोण माहिला नाहीत का त्यांचं काम आहे हे स्वतःला ज्या वेळेला आमदारकीच्या वेळेला दादाच्या वेळेला त्यांनी ताण भूक सगळं विसरून ती दिवस दिवस जेवण सुद्धा करतो ती ती काम म्हणलं ना आम्ही एवढा आज एवढा वार्ड संपवणार ना, संपवणारच खऱ्या अर्थानं ताईचा स्वभाव आहे फार जिद्व म्हणजे आपल्याला ही जे अपयस आले ना ही ही सुद्धा खऱ्या अर्थानं की त्यांना आणखीन म्हणजे मनामध्ये आपल्या सगळ्यांच्याच का की आपल्याला बाबा अपयश आले पण त्याला वचपा एक ना एक दिवस निघणार आहे आपल्याला यश येणार आहे कुठल्या बी बाजारमध्ये आपल्या असं सगळे शेतकरी कुठले बी एखाद्या वस्तूनं मार्केट टोल शंभर टक्के त्याचं मार्केट भविष्यात येत असतं <laughs> कारण कांदा जर आज पडलेला असला आणि आज कमी बाजारभावात निघत असला तर थोड्या दिवसांनी ती वर चाळीसवर वर जात असते ह्या ऊनच काय अमृत्यूहून आलेला नाही की ते तीच कायम राज्य करली ऐ काय हे असं नाही लोक फार उशीर रा, आहे हुशार आईत पंढरपुरा धुळीचं साम्राज्य आहे माणसाच्या छातीत चिपूल व्हायला लागलाय चिपूल का आहे एवढी अवस्था आहे एकतरी इलेक्शन लागले नऊ वर्षात पंचावन्न वर्ष याकडे लोकशाही राहते का नाही मला वाटलं मतदाना समजतो ती अशी परिस्थिती झाली त्यामुळे लोक उत्साह आहे लोकांना कामाची माणसं पाहिजे बिनकामी नुसती उग काम न करणारी अशी माणसं काय लोकांना अलीकडच्या काळात आवडत नाही ती सामान्य माणसाची नाळ असणारी माणसं आवडते ती आपल्याकडे आता पिठाई गिरण सुद्धा नाही सगळ्यात तर आहे डायरेक्ट सगळ्यांबरोबर आहे पहिल्यापासूनच त्यामुळं ही सगळी नाही तर काय आपल्याकडं काहीच नाही काय तरी सुद्धा के तो ही जनता हीच हिश्च आहे पालके परिवाराच्या विचार करा त्यामुळं अरे अर्थानं येणाऱ्या इलेक्शन मध्ये आता ह्याच्यावर पंकजा समिती नगरपालिकेत मी काय आता बनला पुढं काय आहे नगरपालिका एक एक स्टेप न घेऊन जाव्या सगळंच एकदम गोंधळ होत आहे का नाही मग पहिल्यांदा आपल्या पुढे जी टार्गेट आहे ती टार्गेट आपण पूर्ण करायची बांधूया आणि आपल्याला थोडं या कंटेंट पडत होत पडत होत काय थोडं आता तर चार पाच घडी एकत्र आले तर आले ते का नाही पण मी म्हणतो उशिरा कशात पण सुचलो या मला कोण असेल मास्तर मास्तर पण काय असेल असेल पण ज्यानं आपल्या सगळ्याची ठरवली होती आता ती सगळी मिळून त्यांनी कायम एक फोडायचा समोरच्या पंचवीस वर्ष राजकारण होत पंचवीस वर्षात जर ही फोडाफोडी बंद करून जी काय अशी काय वायपट बोलणारी माणसं होती ती सगळी एका पोत्यातच जर कोणी भरली असते ती तर फक्त बाहेर कारण ती काय करायची माहीत आहे का प्रत्येक वेळी एक फोडायची ती फुडची समोर जे साता येईल असं वातावरण पण निदान उशिरा का होईना पण शांतपण सुचल्या राय त्याबद्दल सगळ्या सगळ्या मनापासून यांचं स्वागत करतो कारण परिवार हा एकत्र राहावा गुप्त काय आता आमच्याच भाव भाव आहे एक भाव हा दुसरा कर दुसरा तिसरा चेअरमन पण असा तिघातच भारत मिळ नसतो या

आणि सांगतो काय झालेलं कसं असतंय राजकारणात प्रेमात राजकारणात आणि ही सगळं माप तुमच्या पाठीमाग काय झालं ह्याच्यावर आता काय करायला पुढं काय करायचं हे ठरवायचं पण पाठीमाग जर आपण गेलो तर काय त्यात काय उपयोगच होणार नाही कोण कोणामुळे पडलं कोण आलं काय झालं काय नाही भलं एखाद्या ठिकाणी चेअरमन साहेब उमेदवार असेल एखाद्या ठिकाणी आवाज असेल एखाद्या ठिकाणी गणेश असेल असल असा बैगिरा असेल नाही तर अनेक कोण आपले घटक पक्ष आम्हाला तर जमीन धरलंच नाही कोणी नाव अशी परिस्थिती आली आहे की सगळ्या प्रत्येक माणसाला पहिल्यापासून म्हणजे आमच्या वडिलांपासन आमचं वडील आणि नाना त्यावेळेला नानाच काम आमचं वडील करत होत ज्या मला कळायला लागलं त्यावेळेपासन तर नाना भगीर दादाजी मला ओळख नव्हतं नाना म्हणजे अशी परिस्थिती पहिल्यापासून होती असं मी माझ्यावर सांगत ना माझ पण अशी सगळ्या कार्यकर्त्यांची अशी नाव ही खरं आहे का खोट आहे सुद्धा कार्यकर्त्यांना जी निवडणूक कोणाची कार्यकर्ते ही निवडणूक कार्यकर्ते प्रामाणिक कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे प्रामाणिक कार्यकर्त्याला दिली पाहिजे कामाची माणसं पुढे गेली पाहिजे जस एखाद्या विधानसभेमध्ये एखादा कामाला बनवून घालव विधानसभा हत्ती तस पंचायत समिती जिल्हा परिषद आणि नगरपालिकेमध्ये कामाची माणसं गेली पाहिजे याशिवाय आपला परिवार हा मोठा होणार नाही एवढी कळकळीची विनंती करतो शेवटी आपल्याला सगळ्याचा जरी विचार जर वेगवेगळा वे वे असलं तर शेवटी कुणाच्या तरी एकाच ऐकायला लागत आणि आपण सगळ्यांनी दादाचा दा विचार मान्य केलेला आहे दादा जी काय सांगते ना ते आपण समी मान्य करणार आहे पण काय गोष्टी आपण कशा बोलण्याशी त्यामुळं सगळ्याच्या मनात जी काय गोष्टी आहेत ती बोलून दाखवा मला मी दाखवायच होतो आपण खोलीत काय काय बोलायच होतं पण म्हणलं आता